सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर येथील घटनेचा करण्यात आला निषेध. नराधमाला फाशी व्हावी अशी करण्यात आली निवेदनातून मागणी. आदर्श विद्या मंदिर बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर अत्याचार करणारा आरोपी नराधम याला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मुरबाड पोलीस स्टेशन समोर सामाजिक महिला कार्यकर्त्या योगिता शिर्के यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड तालुक्यातील महिलांनी मागणी केली आहे. आदर्श विद्या मंदिर बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर जो अत्याचार झाला त्यासाठी संबंधित नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली. मुरबाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाबर व मुरबाड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि अशा या भूमीत असे प्रकार होणे ही लज्जास्पद गोष्ट आहे. यावेळी योगिता शिर्के यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र सरकारला बहिणींचं संरक्षण करता येत नाही. बदलापूरच्या प्रकरणात येथील लोकप्रतिनिधी किंवा अनेक महायुतीचे प्रतिनिधी लज्जास्पद वक्तव्य करत आहेत, याची त्यांना लाज वाटली पाहिजे असेही त्यांनी सांगितले. संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. यावेळी अंजना जाधव, शंकर वडवले, संतोष घुगे शिंगोटे, चारुशिला गायकर, कल्पना पवार, रेखा इसामे, सुवर्णा ठाकरे, ज्योत्स्ना खोळंबे, शिल्पा व्यापारी, कविता धस, अनेक महिला व मुली उपस्थित होत्या.